नमस्कार, मी स्नेहल. स्वागत आहे तुमचं स्नेहल रेसिपी मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज ना आपण अगदी लहान मुलांचा फेवरेट केक कसा बनवायचा ते पाहणार आहोत. मी इथे आज तुम्हाला rava cake kasa banvaycha ते दाखवणार आहे. हा केक अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरी तुम्ही सहज बनवू शकता. लहान मुलांपासून अगदी मोठ्यांपर्यंत हा केक सगळ्यांनाच आवडेल. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूयात.
रवा केकसाठी सगळ्यात आधी आपल्याला एका बाउलमध्ये 1/3 कप तेल घ्यायचं आहे. जवळजवळ हे 6 चमचे तेल आहे. केकसाठी ना आपल्याला इथे रिफाईन तेलाचा वापर करायचा आहे. आता यामध्ये आपल्याला एक अर्धा कप दही घालायचं आहे. दही घातलं ना की आपल्याला याला छान असं फेटून घ्यायचंय, व्यवस्थित फेटून घ्यायचंय आपल्याला दह्याला. दह्यामध्ये अजिबात लम्प्स नाही राहिल्या पाहिजेत, जे त्या गाठी गाठी राहतात ना त्या नाही राहिल्या पाहिजेत. दही हे व्यवस्थित फेटलं गेलं पाहिजे. दह्याचे ना जे आपण दाणे दाणे होतात ना तसं नाही राहिलं पाहिजे. दही एकदम स्मूथ झालं पाहिजे. याप्रमाणे दही आपल्याला फेटून घ्यायचं आहे. दही हे फेटून घेतलं की यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. मी इथे पिठी साखर वापरत आहे, ती मी 1.5 कप घेतली आहे. जर तुम्ही आपली घरची नॉर्मल साखर वापरणार असाल तर तुम्ही ती 1 कप एवढी घ्या, ती पुरेशी आहे. आता यामध्ये 1 कप दूध घालायचं आहे आणि हे संपूर्ण जिन्नस व्यवस्थित आपल्याला मिसळून घ्यायचे, छान एकजीव करून घ्यायचे. पिठी साखर वापरली ना की ती पटकन अशी विरघळली जाते, म्हणून मी इथे पिठी साखर वापरली आहे. तुम्ही नॉर्मल साखर वापरलात तरीही चालू शकते, हरकत नाही, पण त्या ती विरघळायला वेळ लागतो. आता संपूर्ण जिन्नस व्यवस्थित आपल्याला मिसळून घ्यायचे. तर हे व्यवस्थित मिसळून घेतलं की यामध्ये आपल्याला 1 वाटी रवा घालायचा आहे. शक्यतो असा बारीक रवा वापरा, याने छान असा रिझल्ट मिळतो. जर तुमच्याकडे जाडसर रवा असेल तर तुम्ही तो मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्या आणि मग वापरा, तरीही चालेल. आता हा रवा सुद्धा पुन्हा छान असा मिसळून घेऊया, छान एकजीव करून घेऊया. तुम्हाला आता जरी हे पातळसर वाटत असलं तरी रवा हा फुलतो आणि मग तो मिश्रण घट्टसर होतं. सर्व जिन्नस हे व्यवस्थित मिसळून घ्यायचे आपल्याला. संपूर्ण जिन्नस हे मी व्यवस्थित मिसळून घेतला आहे, छान एकजीव करून घेतला आहे. आता यावर आपण झाकण ठेवून याला एक 30 मिनिटं साईडला ठेवून देऊया, जेणेकरून रवा आहे ना तो छान असा फुलेल. इथे मी केक बेक करायला एक 8 इंचाचा राऊंड टीन घेतला आहे केकचा. तुम्ही कुकरचं भांडं घ्या तरीही चालेल, पण त्याला ना याप्रमाणे असं तेल लावून घ्यावं. भांड्यामध्ये थोडं तेल घ्यायचं आणि ते हाताने किंवा याप्रमाणे ब्रशने ते पसरवून घ्यायचं, संपूर्ण भांड्याला व्यवस्थित लावून घ्यायचं. यामुळे ना केक हा भांड्याला चिटकणार नाही. भांड्याला तेल हे व्यवस्थित लावून घेतलं की यावर आपल्याला बटर पेपर ठेवायचा आहे. बटर पेपर हा मी भांड्याच्या आकाराने आधीच कट करून ठेवला होता.
यालाही हलकंसं ब्रशने तेल लावून घ्यायचं. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल ना तर तुम्ही भांड्याला तेल लावून त्यावर थोडासा मैदा डस्ट करून घ्या. केकसाठी आपल्याला भांडं तयार आहे. तर इथे मी केकचं मिश्रण हे एक 30 मिनिटं छान असं रेस्ट करून घेतलं आहे. झाकण काढायचं तर हे पहा, मिश्रण हे छान असं घट्टसर झालंय आणि रवा सुद्धा छान असा फुलला आहे. आता यावर अशी चाळणी घ्यायची आणि या चाळणीवर एक अर्धा कप मैदा घ्यायचा, 1.5 चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा खाण्याचा सोडा घ्यायचा. आता हे संपूर्ण जिन्नस छान असं चाळून घ्यायचं. हे चाळून घेतलं ना की हे व्यवस्थित आपल्याला मिसळूनही घ्यायचंय आणि छान एकजीव करून घ्यायचंय. संपूर्ण जिन्नस असं चाळून घेतलं ना की यामध्ये काही जाडसर कण बिण असतील तर ते निघून जातात, ते केकमध्ये येत नाहीत, म्हणून ते चाळणीने व्यवस्थित चाळून घ्यायचे आहे. तुम्ही पण चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्या, ते अगदी फ्री आहे. त्याचबरोबर बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजेच माझ्या नवनवीन रेसिपीचे अपडेट सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. आता हे केकचं जे मिश्रण आहे ना ते व्यवस्थित आपण एकजीव करून घेऊया, छान मिसळून घेऊया. संपूर्ण मिश्रण हे मी व्यवस्थित एकजीव करून घेतलं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अशीच आली पाहिजे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे फ्लेवरसाठी. तुम्ही यामध्ये एक अर्धा चमचा वेलची पूड घातला तरीही चालेल. आता हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचं आहे या मिश्रणामध्ये. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये सुकामेवा किंवा टुटी फ्रुटीही घालू शकता, छान लागतं तेही. आपलं जे केकचं मिश्रण आहे ना ते तयार आहे केक करण्यासाठी. आता हे जे मिश्रण आहे ना ते आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आपण ज्या भांड्यामध्ये तेल आणि बटर पेपर ठेवून घेतलं होतं त्यामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. संपूर्ण मिश्रण हे या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. केकचं मिश्रण हे आपण काढून घेतलं की भांडं हे आहे ना आपल्याला असं टॅप करायचं आहे. यामुळे ना मिश्रणामध्ये जे काही एअर बबल म्हणजेच हवा तयार होते ना ती बाहेर येते आणि यामुळे केक हा छान फुलतो. हे पहा, हे जे एअर बबल असतात ना ते फुटतात असे टॅप केल्यामुळे. आता हे आपण बेक करूया. त्यासाठी मी घरगुती पद्धतीने ओव्हन तयार केला आहे. तर हे पहा, टोपावर झाकण ठेवून ते मी 10 मिनिटे आधी गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये असा स्टँड ठेवला आहे जेणेकरून भांड्याला डायरेक्ट हीट लागणार नाही. आता यामध्ये आपला जो केकचा भांडा आहे ना, जो आपण केकचं मिश्रण त्यामध्ये काढून घेतलंय ते भांडं यामध्ये ठेवायचं आहे. जरा सावकाश ठेवायचं कारण टोप हा अजूनही गरम आहे. भांडं हे ठेवून घेतलं की यावर आपल्याला पुन्हा झाकण ठेवून केक हा आपल्याला मंद आचेवरती एक 40 ते 45 मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, झाकण हे व्यवस्थित बसलं पाहिजे.
इथे ना जवळजवळ 45 मिनिटे झाली आहेत. आता आपण झाकण काढून पाहूयात. मस्त मस्त फुलला आहे केक आपला. पूर्णपणे शिजला आहे का नाही ते पाहण्यासाठी टोकदार चाकूने असं आत टाकायची आणि त्याने पाहायचं. हे पहा, चाकूला अजिबात केकचं मिश्रण चिटकलं नाही. याचाच अर्थ आपलं केक हा व्यवस्थित शिजला आहे. आता ना आपण गॅस हा बंद करूयात. जर सुरीला मिश्रण हे चिटकलं तर ते पुन्हा झाकण ठेवायचं आणि एक 10 मिनिटं आणखी थोडं शिजवून घ्यायचं. तर इथे केकचं भांडं हे मी बाहेर काढून घेतलं आहे. आता याला आपल्याला आधी पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. केक हा सहज काढता येईल आणि तो काढताना तुटणारही नाही. आता केक हा आधी आपण थंड करून घेऊयात आणि मग तो आपण अनमोल्ड करून घेऊयात. यावर आता ना याप्रमाणे कॉटनचा कपडा ठेवायचा आणि केक हा रूम टेम्परेचरवर थंड करून घ्यायचा. झाकण नाही ठेवायचं, नाहीतर ना त्यावर पाणी जमा होतं, कारण केक हे गरम असल्यामुळे त्याच्या वाफा तयार होतात आणि त्याचं पाणी जमा होतं आणि मग ते केकवर पडतं आणि मग केक ओलसर होतो. त्यामुळे ना असा कॉटनचा कपडा ठेवायचा आणि केक हा रूम टेम्परेचरवर थंड करून घ्यायचा. केक हा मी रूम टेम्परेचरवर थंड करून घेतला आहे. आता यावरील कपडा काढायचा. आपला केक हा थंड झाला आहे. आता सुरीने आधी एकदा कडा सोडवायच्या. आता आपलं भांडं हे उलटं करायचं वरून आणि हाताने हलकासा टॅप करायचं आणि भांडं हे वर काढायचं. तेल आणि बटर पेपर लावल्यामुळे भांडं हे सहज निघतं. आता वरील पेपर आहे ना तोही आपल्याला काढून घ्यायचा आहे. केक हा मी तुम्हाला एकदा कट करून दाखवते. तर हे पहा, ती मस्त आणि नरम स्पॉन्जी आपला केक हा तयार झाला आहे. आपला rava cake हा तयार आहे. तुम्ही पण नक्की करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूयात. तोवर मस्त खा आणि स्वस्त राहा.